मला का 9 वाजून गेल्या, 10 वाजत आल्या तरी झोपल्यात सगळे. आपा, हे कृष्णा, मम्मी लका गार्डनला जाऊन येऊस तर तुम्ही सगळी झोपल्या. पूजा, अगं आता काहीतरी करत होते किचन मध्ये, परत झोपली का? काय झालं, काय झालं? हा?
अहो, पाय लय गारठले.
काय गाठल्यात पाय?
उभंच राहू वाटत.
आता किचन मध्ये बसली बसली मी परत येऊन झोपली इथं. हा?
उभंच राहू वाटत ना, पाय लय गारठले.
काय करत तू? गोळ्या खाल्ल्या होत्या का रात्री?
खाल्ल्या होत्या.
कृष्णा, तुझा हात बरा आहे का बाबा? हा, काय गाड्या? शंभू, शंभड्या, अय राज, परत येऊन झोपला का लका? दिवसभर झोपल्यावर तुम्ही कसा बरा व्हायचा? आजारीच पडचाल की. हा, आत्ता माझ्या संग आला, परत झोपला. आपा, हा?
शंभूदादा आलं होतं ना तुमचं?
परत येऊन झोपला या.
हा, झोपलो पण नाही. तेव्हा आजी तिकडं काम करते.
कुठे या? आहे, एवढा आजारी असताना कशाला काम करते?
काय करतो बाबा, करते हळूहळू आता.
हा?
करते हळूहळू.
पूजा करत होती, लसूण निसत होती, तवर तरच इकडं आली या.
आता ते म्हणले लागलं माझा हात पाय गाठायला, मला आत उभं राहू वाटायला. तुझं सगळ्या झोप झोप करते आता.
बर, तुला बरं वाटतं का नाही?
काय अजून करते, थोडं करते.
या आपाला परत अजून छातीत दुखायला लागलंय. आपा, एक काम करा.
काय?
राहिलं का नाही छातीत दुखायला तुमचं?
ते आता गोळी खाऊन झोपलोय.
बरं, मी ती शूटिंगचं लोकेशन बघायला चाललोय आणि ते गाणं पण आता ते नवीन वेबसिरीजचं बनवलंय ना, तिकडं जायचंय मला ते स्टुडिओला. तुम्हाला दवाखान्यात जायचंय ना, तर बावड्याला घेऊन जावा, बावड्याला सांगतो मी. हं?
त्याचं नाव काढ नको माझ्यापासून.
का?
ते काय पोर आहे काय तर मरून पडत, पण त्याच्याकडे जायचं नाही.
काय झालं आता?
4 दिवस झाला छातीत दुखतंय, तिचं दुखतंय. हा, ती पूजा तिकडे पडली, ती शंभू तिकडे या. ती आलाय काय ते विचारायला, काय होतंय आहे तुला, काय होतंय आपा तुम्हाला? मनाने तिकडून डबा तरी दिला इथं. हा?
अहो, सांगतो की त्याला मी दवाखान्यात.
काय सांगतो त्याला? ती काय पोर आहे का? त्याला काय जन्म दिला ना काय घालायला आम्ही? का तो एकट्याने जरा उचललाय का तुला एकट्याला जन्म दिला आम्ही?
शिव्या नका देऊ ग सकाळ सकाळ.
हा? लहान गुडघ्याचं मोठं केलं, डोक्या एवढं केलं, लग्न करून दिली. लागला आता त्या गांडीला हात पोचलं ना, घेतोय बायकोला की जातोय कुठं गाडीवर घेऊन, घेतोय बायकोला की पाड भाग जा आल्या का, असंच चाललंय. पवे केलं, खाल्लं, थोडं थोडं झोपलं या.
बरं जाऊ द्या, मी येतो लवकर माघारी. आल्यावरती जाऊ आपण दवाखान्यात. नका उगं त्याच्यावरती पिसळू.
काय ती काय पोर आहे काय का? हा, ती पोर तिकडं झोपलंय. चपाती दिल्या होत्या त्या पोराने खाल्ली का नाही काय माहिती.
काल दिलता का नाही डब्बा बिबा?
कोणी? दिलत्या सहा चपात्या पुरत्यात काय?
तिकडं काय?
त्या पोराने खाल्ली नाही का काय, काय माहिती, विचार त्याला.
शंभड्या, शंभू, काल जेवला नाही का तू? हा, बरं वाटते का तुला? हा? काल डबा दिलता का खालना? हं?
डबा दिलता, पण मी आलो बाहेर ना खाऊन.
कारण
थोडंच होतं.
थोडंच होतं का? काय नका आता, बास की, उठा की का, किती वाजले आता तुला? हा? काय गड्या, अवघड आहे गड्या मित्रांनो, अजून आंघोळ नाही. सकाळी उठवलं सगळ्यांना, उठले होते आणि परत बाहेर जाऊन येऊस तर परत सगळे झोपले. ए पूजा, उठ, असं झोपू नको बरं. काल तू प्रियंका ताईनं फोन बिन केला नाही का, डबा पाहिजेत बीजेत म्हणून काय? हा?
ह्यांच्या वय.
हा.
मीच लावला होता त्यांना, त्यांनी उचलला, परत केला होता.
मग काय, मग डब्याचं काय विचारलं का नाही, पाहिजेत नाही पाहिजे?
त्यांनी दिले होते की चपात्या, सहा चपात्या दिल्या.
मग सहा चपात्या म्हणले तर घरात माणसं किती? सहा सात माणसं, सहा चपात्या काय एक एक निवदाला दिल्यात काय मग चपात्या? हा, पुरत्याल का? इथं एवढे सगळे सगळे आजारी असताना पण आई उठून स्वयंपाक करते, तिचा हातपाय गळाटतात, सगळ्यांचाच गळाटतात, तरी पण आई कसं तरी बागवायचं म्हणून का काहीतरी सकाळपासून दरपडा चालू आहे तिचा स्वयंपाक पाणी करायचा. हा.
आता बरं नाही मग सगळ्यांना झोपून जमतंय का? सगळ्यांना खायला लागतंय, अर्धी पोर अर्धी पोर.
हा, मग बावड्याला कळू नाही का वहिनीला तिकडे थोडासा जास्त स्वयंपाक करून इकडे द्यावा? आता वहिनी गाडीवर पडल्या होत्या तेव्हा तू तिकडं 8-10 दिवस तिकडंच होती की हा?
जाऊ दे ती काढा.
आता इथं तू आजारी आहे, तिथं पूजा आहे, शंभू, सगळेच आजारी पडले, तर मी एकटा नीट आहे, मग मी स्वयंपाक करू का इथं? खालची नीट आहे तर मग त्यांना करता येत नाही का स्वयंपाक पाणी? थोडंसं 4 दिवस बघता येत नाही का? वरती तर इकडं तर आलाय का तो? हा, तिकडं तर येऊन विचारलंय का त्याने की बाबा तू कसं आहे, ही कशी आहे? मला तर फोन करून विचारलंय का बाबा दवाखान्यात नेतोय, आईला नेतोय, पूजाला नेतोय, आपाला नेतोय? त्या दिवशी दवाखान्यात 4000 रुपये गेलं माझं काल परवा दिवशी. सगळं सरकारी दवाखान्यात नेलं तर तिथं टेस्टा होत नव्हत्या, उशीर लागन म्हणून लवकर टेस्ट होईल म्हणून बाहेरनं सगळ्या टेस्टा करून आणल्या. आपाच्या दोन केल्या, पूजेच्या तीन केल्या, शंभूच्या तीन केल्या. तरी तू का अंगाव काढते, कानात काढते, तरी तुला काल दवाखान्यात नेलं.
मला लय झालं तरच मी सांगते ना, तर सांगत नाही.
तीच म्हणलं, तू गोळी खाऊनच अंगाव काढते या.
आता तुमची दुखणी बाणी बघून माणूस होतं या. आणि कशात तुला अजून तू सगळं बघतो या, कर्ज पाणी फिरतो या, पुन्हा घरातलं बघतोय, दवाखाना.
ह्याला एवढं कळू नाही का मग घरातले माणसं आजारी तर वरचे?
काल ते दोनदा आला, साधं विचारलं सुद्धा नाही, आहे तुला बरं आहे का? का त्याच्या तोंडाला चावत होतं बाई की आहे पण का झोपली, तुला काय होतं या, बरं आहे का? का तुझं माझं झालं मग काय बोलत नाही का मनुष्य एकामेकाला? हा, मेलो तर ये म्हणा, नाही मेलो विचार यायचं नाही.
जाऊ दे, ती आपा एक वैतागले आता. हा.
त्याला म्हणा मेला पण येऊ नको, करतोय काय करायचं ते पांडू. ते काय पोर आहे काय? काल नुसता इथनं गेलाय बघत बघत, पण म्हणला नाही की आपा तुम्हाला काय होतंय, पांडू कुठे गेला, मला म्हणतोय ते कुठे गेला, पण विचार नाही की आईला बरं आहे का, काय खाल्लंय का, तुम्हाला काय झालं.
हा. हा.
त्या दिवशी इमर्जन्सी 22 नंबरला बिगर केस पेपर न काढता तिथं घेतलं होतं दवाखान्यात, छाती दुखत होती माझी.
हम्म.
हा,
केस न काढता ती छातीचं ECG ती एक करून घेतलं होतं. परत दोन टेस्ट करायला सांगितल्या त्या अटॅकच्या वगैरे, ती पण सगळ्या निगेटिव्ह आल्या. पण आपाच्या सारखं छातीमध्ये वगैरे दुखतच आहे.
ह्याची बायको गाडीवर पडली होती तर आम्हाला मरणाची काळजी.
हा.
हा, तीनदा तीनदा तिथं जायचं, पोरे बरं आहे का रे गुडघ्याला, बरं का रे डोळ्याला, लय त्रास घेऊ नको.
हम्म. हम्म.
हिला तिथं मी 10 दिवस ठेवलं. हा, बरं,
मी तर तोंडावर पडूस तर तिथं कळलं की लगेच जाऊन बघितलं काय झालंय काय नाही दवाखान्यात नाही इकडं तिकडं. इथं वरच्या घरचे सगळे आजारी, तर डबा पाणी तेवढं तरी पुरव की बाबा म्हणावं काय.
6 चपात्या दिल्यात काल, 6, त्याच्यावर इकडं तोंड पण दावलं नाही.
हा, सहा चपात्या पुरत, सहा चपात्या पुरत असतात का घरी माणसं एवढे?
हा,
सहा चपात्या तरी मी तर त्याच्या जेवणापायी बाहेर खातोय, बाहेरच खाऊन माझं पोट दुखायला लागलं या. हा.
त्याला कळून नाही काय का तो एकट्याला जन्म दिलाय आम्ही, त्याला दिला नाही का जन्म आम्ही?
हा? घरचं बघावं, आई बापाचं बघावं, काम बघावं का काय बघावं ते समजा नाही, का पोरांचं बघावा. हे का मी एकटा जिम्मेदार सगळ्या गोष्टी ही करतोय, तर मग पोरांकडे लक्ष द्यायला कोण नाही. पूजा आजारी ती झोपून आहे, आई कसं बस करते तर का पोरं त्यांच्या अजून आंघोळीचा तपास नाही. हे का पिवळी अजून तशीच बसली. कृष्णा तस, कृष्णा हे आंघोळ केली का रे बाबा?
नाही.
का नाही केली आंघोळ? हा, पाणी नाही, पाणी तापवा.
पण नाही, पण तापवले.
ह्याचा हात मोडला, ह्याचं काढायचं 2-3 दिवसांनी, ह्याला शाळेत नाही. ए पूजा उठ की, गोळ्या तरी खाऊन झोपा का, असं नको झोपू.
नाही.
हा उठ बरं, ते गोळ्या बिळ्या खाऊन झोप.
पाय बाबा, पाय गळटल्यात खरंच म्हणून.
काय रे? पाय गळटल्यात होय?
खरंच.
हा खरंच गळटल्यात पाय बाबा सगळ्यांचेच. आता मला मीच एकटा बारा राहिलो या. हा, ए उठ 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 शंभूराज उठ. ताईला फोन केलता का? ताईचा फोन बिन आलता का नाही? काहीच विचारलं विचारपूस काहीच नाही का अजून? हा काय नाही त्या टायमाला बड्डे बिड्डे म्हणले की लगेच चटकीनं ताईन दाजी उठून येतात आणि
पाणी पाजायच्या मेल्या, पाणी पाजायच्या टायमाला तरी ये म्हणाव त्याला.
जाऊ द्या, मरू द्या, असू द्या. नाही मला पण विशेष वाटतात ताई दाजी पण चाटकीनं प्रत्येक गोष्टी येतात आणि आजारी असल्यावर त्यांना काय होतं काय माहिती. मागच्या वेळेस पण कृष्णाचं काहीतरी झालं.
ती पोरगी बी गिरीवाली येते, बडेला पळत येते, काय सगळे आजारी पडले तर आली का ती विचाराय?
हम्म. आता तिथं काय काम आहे रानामध्ये?
फोन तरी केलाय का तिने?
2 दिवस दोघंच येतं, 2-3 दिवस इथं येऊन राहायचं, जरा थोडंसं मदत बिदत करू लागायची. न ताय आली न बावडे आला, काय कोण कोणाचं नसतं, सगळं आपल्या आपल्यालाच बघावं लागतं.
बडेला म्हणले की पळत येईल, आजारी पडलं तिने फोन पण केला नाही की आपण तुम्हाला कसं काय बरं आहे का, आईला तरी विचारले का आजारी कशी पडली?
हम्म.
हा, त्याच्या पोरीचा कोणाचा बर्थडे असला कशी ती पळ केक खायला? हा, लगा लगा बघा बघा.
जाऊ द्या, उगा नका काय पण म्हणू आता. मी लवकर येतो दुपार ना माघारे, जाऊ मग तुम्हाला घेऊन जातो.
ये जाऊन बघतो माझा मी जात दवाखान्यात.
हम्म.
जातो मारुतीला घेऊन.
शंभू. शंभू, आंघोळ करतो का? पाणी ठेव रे तू. बरं राहू दे, मी ठेवतो, जाऊ दे, परत तुला बादली उचलायची नाही. नाही पण त्याने काय आता काय म्हणायचे, डब्याला जाऊ द्या, ते डबा द्याय नाही तिकडून खालनं कसं भिकाऱ्यासारखं ते मागायला ते उगं या, आणि त्यांना स्वतःहून कळा नाही काय करते आहे, कसं वसं काहीतरी करून खायचं.